नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
कोकण रेल्वे मार्गावर येत्या मंगळवार 26 डिसेंबर रोजी कळंबणी बुद्रुक ते कामथे या विभागादरम्यान रेल्वेच्या मालमत्तेच्या देखभालीसाठी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. सुमारे 2.5 तास हा मेगा ब्लॉक चालणार असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली आहे. मुंबई गोवा महामार्गावर दोन कारमध्ये समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. या अपघातानंतर कार महामार्गालगतच्या रेलिंगवरून पलीकडे सर्व्हिस रोडवर जाऊन कोसळली. मळगाव जोशी मांजरेकरवाडी सर्कलच्या बाजूला आज सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. या अपघातात दोन्ही कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. गोवा राज्याच्या एंट्री पॉईंटवर महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांच्या सीमेवर टोलनाके बसवण्याचे निर्देश केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिलेत. पणजी गोवा येथील 3 राज्यांच्या प्रमुख मंत्री आणि रस्ते वाहतूक संचालकांच्या बैठकीमध्ये याबाबतची माहिती देण्यात आली आहे. गेल्या 30 ते 35 तासापासून जाम झालेला मुंबई पुणे यशवंतराव चव्हाण एक्सप्रेसवे अखेर मोकळा करण्यास पोलिसांना यश आले. बोरघाटामधील वाहतूक कोंडी फोडण्यास रायगड पोलिसांना यश आले. वाहतूक कोंडी सुटल्याने वाहन चालकांनी देखील सुटकेचा निश्वास सोडलाय. बांदा येथील रोजे घुमटवर दुर्ग मावळा प्रतिष्ठानतर्फे आज स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या संवर्धन मोहिमेत झुडपांनी अदृश्य झालेल्या रोजे घुमटाने मोकळा श्वास घेतलाय.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.